तर बांधवांनो, वारीचा ठोस इतिहास कोणाला सांगता येणार नाही, कारण वारकरी पंथातील बऱ्याच जाणकार व्यक्तींच्या म्हणण्यानुसार तशी वारी ही संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळापासून सुरू करण्यात आली होती. ही गोष्ट जरी खरी असली ना, तर तुम्हाला माहित आहे का की संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काळापासून चालत असलेली वारी मध्यस्थितीला बंद पडली होती. या मावळ्यानं संत ज्ञानेश्वर माऊलींचा हा सोहळा अगदी दिमाखात चालू केला बघा. असा दिमाखात चालू केला की अखंड विश्वाचं लक्ष लागलं बघा या सोहळ्याकडं. आजही पहा आपण लाखो वारकरी पालखीबरोबर असतात. कोण आहे हा मावळा छत्रपतींचा? या मावळ्याचा इतिहास जाणण्यासाठी हा व्हिडिओ आपला पाहावायचा आहे. पंढरीच्या पांडुरंगावरती प्रेम असेल आपलं, वारीवरती प्रेम असेल तर हा नक्की व्हिडिओ शेअर करा. तर बांधवांनो, पंढरपूरच्या वारीचं पुण्य पाहूया. ज्येष्ठ अष्टमीचा दिवस उजाडतो आणि महाराष्ट्रातील वारकरी, धारकरी आणि कष्टकरी सर्व जाती धर्माची लोक ही संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीबरोबर असतात. देहूमधून जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर सुद्धा लाखो लोक असतात. तर बांधवांनो, ह्या सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळी लोक एकत्र होतात आणि पंढरपूरच्या दिशेनं हा सोहळा मार्गाला लागतो. अखंड विश्वाचं लक्ष गेलंय की हा सोहळा, या सोहळ्याला लाखो लोक म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा लाख लोक एकत्रित होतात. प्रत्येकाचा एकच ध्यास असतो की पंढरपूरला जायचं, चंद्रभागेमध्ये स्नान करायचं आणि पांडुरंगाच्या पायाशी लीन व्हायचं. प्रत्येकाचा ध्यास असतो. तर बांधवांनो, असा हा सोहळा अखंड विश्वामध्ये कुठेही नाही बघा. प्रत्येकाच्या तोंडातून एकच शब्द माऊली असतो. संत ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचं नामस्मरण करत हा पालखी सोहळा पंढरपूरला पोचतो. की कुठलंही आमंत्रण न देता, कुठलंही संरक्षण नसलं तरी हा सोहळा उत्तम प्रकारे अगदी सैनिकी प्रशिक्षणासारखा हा सोहळा पंढरपूरला पोचतो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी हा सोहळा चालू केला, आपला सगळ्यांनाच माहित आहे. आणि त्याच्यानंतर संत तुकोबांनी पुढे हा सोहळा चालवला. माणूस म्हणून जीवन जगावं कसं, एकनिष्ठेनं पांडुरंगाची भक्ती करावी कशी आणि सर्व जाती धर्मांनी एकत्रित राहावं कसं, हा ज्ञानेश्वर माऊलींचा सोहळा आणि संत तुकोबांचा हा सोहळा आपल्याला शिकवतो. जर पंढरपूरच्या वारीला आपण पायी गेलो ना बांधवांनो, तर पुण्य मिळतं. ते म्हणजे जन्म आणि मृत्यूचा जो फेरा आहे बांधवांनो, या फेऱ्यातून मुक्तता होते आणि मोक्ष प्राप्त होते. एवढी ताकद या वारीची आहे बघा. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर, संजीवनी समाधी घेतल्यानंतर संत तुकोबांच्या वैकुंठ गमनानंतर सुद्धा हा सोहळा तीनशे चारशे वर्ष असा जोरात चालला होता. परंतु त्यावेळी बांधवांनो कुठलेही रथ नव्हते. फक्त ज्ञानेश्वर माऊलींच्या वेळेस हजारो वारकरी त्यावेळेला डोक्यावरती बघा पादुका घेऊन पंढरपूरला जात होते. माऊलींनी हा सोहळा चालू केल्यानंतर साडेतीनशे चारशे वर्षानंतर बांधवांना अशी परिस्थिती निर्माण झाली की हा सोहळा बंद पडेल का काय असं वाटत होतं आणि बंद पडणारच होता. म्हणजे त्याच वेळेस बांधवांनो एका सैनिकानं सुरू केली. त्या सैनिकाचं नाव होतं हैबतबाबा पवार आरफळकर. त्यांच्याच प्रयत्नानं ही वारी अविरतपणे चालू आहे बघा, आज अगदी शिस्तबद्ध चालू आहे. पण एवढ्या मोठ्या सोहळ्यासाठी सुरुवात त्यांनी कधी आणि कशी केली तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. बांधवांनो, वारकऱ्यांसमोर बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी उभ्या राहिल्या. पंढरीच्या पांडुरंगासाठी भेटीसाठी आतुर झालेल्या वारकऱ्यांनी या वारीला कसलाच खंड पडू दिला नाही. अहो, सुरुवातीच्या काळामध्ये आपण विचार केला तर पांडुरंगाच्या पादुका डोक्यावर घेऊन वारकरी हा सोहळा पार पाडत होते बघा. रथ वगैरे काही नव्हतं बांधवांनो. पण जेव्हा संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतली तेव्हापासून माऊलीच्या पादुका घेऊन वारी पंढरपूरला चालू ठेवली होती बघा. संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनानंतर सुद्धा सुरू अशीच राहिली. पुढे संत तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी माऊलींच्या आणि तुकोबांच्या पादुका घेऊन देहू ते आळंदी या मार्गे पंढरपूरला जाऊ लागले बघा. त्यावेळेस सुद्धा बांधवांनो लाखो वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत होते. पण काही कारणास्तव या प्रथेत खंड पडला बघा. आणि त्याच दरम्यानच्या काळात हैबतबाबा यांच्या माध्यमातून मध्यस्थीतून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका पंढरपूरला स्वतंत्र जाऊ लागल्या. हैबतबाबा पवार उर्फ हैबतबाबा आरफळकर मूळचे सातारा येथील आरफळ या गावचे, पण ते ग्वाल्हेरमधील शिंदे सरकार यांच्या सैन्यामध्ये सरदार होते. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या वरती अफाट भक्ती होती, श्रद्धा होती. आणि एकदा त्यांची वारी ग्वाल्हेरवरून आळंदीकडे येत होती आणि त्याच वेळेस बांधवांनो सातपुडा पर्वताच्या ज्या रांगा आहेत त्या भागामध्ये काही दरोडेखोरांनी त्यांना घेरलं आणि त्या दरोडेखोरांनी हैबत बाबांच्या अनेक साथीदारांना मारलं त्या ठिकाणी. त्याच वेळी संकटात सापडलेल्या हैबत बाबांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचा धावा केला. मनापासून देवाचा जर धावा केला तर आपली हाक देवापर्यंत पोचते असं म्हणतात. आणि तसंच घडलं. या दरोडेखोरांनी हैबत बाबाला मारणारच म्हणजे दरोडेखोर. त्याच वेळेस त्या दरोडेखोरांचा मोरख्या याला मुलगा झालाय हा एक संदेश घेऊन त्या ठिकाणी एक व्यक्ती आला दरोडेखोराचा. त्यांना हा संदेश सांगितला आपल्या मोरख्याला आणि त्याच वेळी हैबत बाबांना या दरोडेखोराच्या मोरख्याने सोडलं त्या ठिकाणी बघा, मारलं नाही. त्या ठिकाणी हैबत बाबांना एक चमत्कार झाल्याचं वाटू लागलं. आपण फक्त माऊलींच्या मुळे वाचलो अशी त्यांची धारणा झाली आणि त्याचमुळे त्यांनी त्या ठिकाणी बघा उरलेलं आयुष्य माऊलींच्या सेवेत घालवायचं असं ठरवलं. आणि याच विचारातून एका धारकऱ्याचा बांधवांनो वारकरी तयार झाला आणि ते आपल्या मूळ गावी न जाता आळंदीला त्या ठिकाणी स्थायिक झाले. आणि त्याच वेळेस माऊलींच्या आणि तुकोबांच्या संयुक्त वारीमध्ये काही कारणास्तव खंड पडला.
अशी स्थिती निर्माण झाली बघा खंड पडल्याची. आणि त्याच वेळी हैबत बाबांनी पुढाकार घेऊन मध्यस्थी करून ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळा हा स्वतंत्र त्या ठिकाणी चालू केला बांधवांनो. आणि असाच प्रकारे हा सोहळा बघा आजपर्यंत अबाधित तसाच आहे. आणि बांधवांनो, यावेळेस या सोहळ्यामध्ये हैबत बाबांनी अनेक मोठमोठे सरदार सैनिक या सोहळ्यामध्ये सामील केले आणि या सोहळ्याला शाही स्वरूप प्राप्त झालं त्या ठिकाणी बघा. चितोळे जे सरदार आहेत यांनी महत्वाची भूमिका घेतली की सोहळ्याला मदत करायची माऊलींच्या. अहो या सोहळ्यासाठी तंबू दिले, घोडे दिले, हत्ती दिले चितोळे सरकारांनी. फार मोठं सहकार्य केलं चितोळे सरकारांनी. अहो सैन्यामध्ये काम करणारे हैबत बाबा यांच्या अंगामध्ये शिस्तीचे गुण होते आणि ह्या गुणाचा उपयोग या वारीसाठी केला बघा, शिस्तीसाठी. आपण वारीकडे पाहिलं तर बहालदार चोपदार आणि लाखो समुदाय असतो. अहो नुसता दंड जर उचलला ना तर एकदम शांत होतो हा लाखो समाज. दहा पंधरा लाख लोक असतात. परंतु बांधवांनो, या वारीकडे पाहना किती शिस्तीत चालले असतात आपले वारकरी. एकच कपडे सगळ्यांचे पांढरे शुभ्र, शिस्तीमध्ये सरळ चालणार सगळ्या दिंड्या, टाळ मृदुंगाचा गजर, कुठेही भांडणं नाहीत तणणं नाहीत बघा. गळ्यात माळ, कपाळी केशरी गंध, असा शिस्तबद्ध सोहळा, जसं की सैनिकी प्रशिक्षण दिलं या वारीला. हे सगळं कार्य बांधवांनो हैबत बाबा पवार यांचं बघा. अहो जसं बांधवांनो संतांनी संपूर्ण जीवन आपलं विठू माऊलीच्या पायावरती वाहिलं, त्याच प्रमाणे हैबत बाबांनी आपलं जीवन संत ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणावरती अर्पण केलं. जसं की बांधवांनो पंढरपूरला संत नामदेव पायरीचा इतिहास आहे, महत्व आहे, तसंच बांधवांनो ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीजवळ हैबत बाबांच्या पायरीचं स्थान आजही अबाधित आहे. जी आषाढीला आपली वारी निघती, आळंदीवरून संत ज्ञानेश्वर माऊली आणि देहूवरून संत तुकाराम महाराजांची पालखी, पण बाकी ठिकठिकाणी मिळत अनेक संतांच्या पालख्या, सगळ्या सगळ्या संतांच्या बाकीच्या दहा पंधरा लाख लोक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संघटित होऊन चालतात. प्रत्येकाचा ध्यास काय असतो, पंढरपूरला जायचं, चंद्रभागेमध्ये स्नान करायचं आणि भगवंताचं दर्शन घ्यायचं. कुठली भांडणं तंडणं नाहीत बघा, अजिबात पालखीत भांडणं तंडणं होत नाही. माऊली हा एकच शब्द तोंडामध्ये असतो प्रत्येकाच्या. अखंड विश्वाचं लक्ष लागलंय, अखंड विश्वाला प्रश्न पडतो की लाखो लोक बिनामंत्राची एकत्र होतात आणि शिस्तबद्ध पंढरपूरला जातात बघा. तर बांधवांनो, हैबत बाबा पवार यांचं केवढं मोठं योगदान आहे बघा या समाजासाठी. बांधवांनो, कुठलीही जातपात आहे का वारीमध्ये? नाही. माणूस म्हणून फक्त, म्हणून माणूस म्हणून जीवन कसं जगावं हा सल्ला वारी आपल्याला देते बघा. त्यामुळं वारीमध्ये आता येणारी जी वारी आहे ना, बांधवांनो, जूनमध्ये या वारीमध्ये दहा पावलं तरी आपण वारीमध्ये चाला बघा, अर्धा किलोमीटर एक किलोमीटर चाला आणि या वारीचा सहवास घ्या. वारीमध्ये आपण चालला ना तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होताल आणि मोक्ष प्राप्ती मिळेल बघा आपल्याला. बांधवांना, हा संदेश अखंड विश्वाच्या माऊलीने दिलाय, संत ज्ञानेश्वर माऊलींनी. अखंड विश्वाचे गुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी हा सल्ला दिला आपल्याला बघा. हैबत बाबा पवारांचे अनंत उपकार या अखंड सृष्टीवरती आहेत माझ्या भावांनो. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा. प्रत्येक जाती धर्माला, आजच्या तरुण पिढीला कळू द्या हा सोहळा कोणी चालू केला माऊलींच्या नंतर. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हैबतबाबा पवार यांचं नाव असंच तेवत राहील बघा. असं सुंदर कार्य त्यांनी केले बघा. बांधवांनो, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येकानं दहा जणांना शेअर करा, कारण हा तरुणांच्यासाठी जीवन जगावं कसा हा सल्ला या ठिकाणी वारीच्या माध्यमातून मिळतोय. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा, कारण बांधवांनो, ज्या गावात राहतो, ज्या भूमीमध्ये आपण गावातल्या राहतो ती स्वर्गाहून सुंदर प्रिय आपल्याला असते. त्यामुळे तिचं नाव नक्की शेअर करा. आम्ही जास्तीत जास्त त्याचा गा गावाचा प्रचार करू. जय हिंद, जय भारत.